मंडळी, WhatsApp ग्रुपवर राजकीय हेवेदावे चाललेले आपण नेहमीच पाहतो. मात्र दुष्काळापासून मुक्तीसाठी देखील याचा वापर होऊ शकेल असं कधी तुम्हाला वाटलंय? होय, परभणी जिल्ह्यातील उच्च शिक्षित महिला सरपंचानं WhatsApp ग्रुपच्या माध्यमातून गाव पाणीदार बनवलंय. आता तुम्ही म्हणाल ते कसं काय, त्यासाठी पाहूयात हा रिपोर्ट. महिला सरपंचानं केली दुष्काळावर मात, लोकसहभागातून दैठणा गाव बनलं पाणीदार, जनजागृतीसाठी केला WhatsApp ग्रुपचा वापर. मराठवाडा गेली 5 वर्ष दुष्काळाच्या झळा सोसतंय. ग्रामीण भागात ही स्थिती अतिशय भयानक आहे आणि हंडाभर पाण्यासाठीही वणवण भटकंती करावी लागतीये. मात्र परभणी जिल्ह्यातील दैठणा इथल्या नीताताई कछवे यांनी या दुष्काळावर खऱ्या अर्थानं मात केली आहे. उच्च शिक्षित नीताताई गावच्या सरपंच आहेत. गावातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी नीताताईंनी WhatsApp group तयार केला. त्या माध्यमातून गावकऱ्यांमध्ये जनजागृती केली. शिवाय ग्रामस्थांसोबत बैठका घेतल्या आणि गावालगतच्या नाल्यावर लोकसहभागातून बंधारा बांधण्याचं निश्चित केलं. गावातील पुरुष, महिला, शाळकरी मुलांनी यासाठी श्रमदान केलं. आज हा बंधारा पूर्ण झालाय. त्यात जायकवाडीचं वाया जाणारं बॅकवॉटर साठवून ठेवलं जातंय. नीताताईंनी शासनाकडून एक पैशाचीही मदत न घेता लोकसहभागातून हा बंधारा पूर्ण केला. या बंधाऱ्याचं पाणी एका विहिरीतून नळाद्वारे प्रत्येक गावकऱ्याच्या घरी पोहोचवलं जातं. यामुळं वाळत चाललेली शेतीही हिरवीगार झालीय.
बंधारा उभा करण्याचा आमचा खूप मोठा प्रयत्न होता. त्यातील शाळेतील मुले, शिक्षक वर्ग आणि गावातले ज्येष्ठ नागरिक आणि मॅडम, मुलं, अशी मुली, गावातली महिला, सगळ्यांनी, कृषी अधिकारी, बऱ्याच नागरिकांनी मला येथे त्यांचा सहभाग दर्शवला आणि मला सहकार्य केलं आणि आज या ठिकाणी बंधारा उभा राहिला आहे.
नीताताईंच्या या कार्याला गावकऱ्यांनी भरभरून साथ दिली. तसंच जिल्हा परिषद शाळेतील मुलामुलींचा यात महत्त्वाचा वाटा आहे.
आम्ही सर्व शाळेंनी, सर्व शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आणि अतिशय सुंदर प्रकारे गावाला पाण्याचा पुरवठा आता होत आहे.
बंधाऱ्यामुळे गावकऱ्यांना घरपोच पाणी मिळत असल्यानं त्यांची पाण्यासाठीची भटकंती थांबली. शिवाय गावालगतची शेती दुष्काळात हिरवीगार झाल्यानं गावकरी समाधानी आहेत.
आणि सगळ्याची मदत झाली, गावकरी मंडळीची मदत झाली आणि आम्हाला पाण्याला काहीच कमी पडलं नाही. सगळ्याला भरपूर पाणी झाले आणि सगळ्यासाठी, महिलासाठी चांगली गोष्ट झाली.
गावातल्या लोकांसाठी चांगली झाली. ढोरा वासरायला चांगलं झालं, बायाला धुणं धुवायला पाणी भेटलं, गावात रोडाला सगळं नाल्याला ह्याला त्याला स्वच्छता झाली.
हा पाणी प्रश्न पाणी अडवून, पाणी जिरून पाणी वॉटर लेवल वाढवता येईल असं त्यांनी सांगितलं. आणि त्याच्यानंतर नीताताईंनी पुढाकार घेऊन सर्व गावकऱ्यांच्या साहाय्यानं गावातील सर्व वृद्ध, शिक्षक, नागरिक, विद्यार्थी, महिला, ग्रामपंचायत सर्व सदस्य त्यांनी सर्वांनी मिळून या ठिकाणी मोठ्या कष्टाने बंधारा उभा केला. आणि ज्यावेळेस जायकवाडीचं पाणी या ठिकाणी सुरू झालं.
नीताताई कछवेंनी आपल्या शिक्षणाचा उपयोग गावातील लोकांसाठी केला. नीताताईंसारख्या महिला सक्रिय झाल्या तर ग्रामीण भागाचा कायापालट होण्यास वेळ लागणार नाही. Rajesh Katkar, Saam TV, Parbhani.